नांदेड तालुक्यातील आलेगाव शिवारात पोटासाठी मिळेल ते काम करून जगणाऱ्या सात कष्टकरी महिलांचा ट्रॉलीसह ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. शुक्रवारी सकाळी ही हृदयद्रावक घटना घडली आहे. मृतांमध्ये पाच महिला आणि दोन तरुणींचा समावेश आहे. तर विहिरीत पडलेल्या दोन महिला आणि एका पुरुषाला सुखरूप बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश आले. जवळपास सहा तासांच्या प्रयत्नानंतर ट्रॅक्टर आणि मृतदेह बाहेर काढण्यात आले. या दुर्दैवी घटनेचे वैशिष्ट्य म्हणजे सोळा वर्षाचा अल्पवयीन मुलगा हा ट्रॅक्टर चालवित होता. ही दुर्घटना घडताच तो पसार झाला आहे. आलेगाव येथील शेतकरी दगडोजी लक्ष्मण शिंदे यांच्या शेतात गुंज येथील महिला पुरुष कामाला आल्या होत्या. शुक्रवारी पहाटे दगडोजी शिंदे यांच्याकडे काम करणाऱ्या अल्पवयीन चालक मुलाने गुंज गावातून महिलांना ट्रॅक्टरमध्ये घेतले. ट्रॅक्टर साडेसात वाजेच्या सुमारास तेथे पोहोचला. त्यावेळी विहिरीलगत असलेल्या चारीतून ट्रॅक्टर वर काढून दुसऱ्या शेतात नेताना हा अपघात झाला असल्याचे कळत आहे. ट्रॅक्टर कंट्रोल होत नाही हे लक्षात येताच अल्पवयीन चालकाने उडी घेत स्वतःचा जीव वाचवला. पण दहा जणांसह ट्रॅक्टरच्या हेडसह ट्रॉली विहिरीत कोसळली. त्यावेळी घटनास्थळी धाव घेतलेल्या शेतकरी ग्रामस्थांच्या मदतीने त्यांचे प्राण वाचविता आले. पण पाण्यात बुडालेल्या सात महिलांचा जीव त्यांना वाचविता आला नाही. अल्पवयीन चालक हा अनेक वर्षापासून दगडोजी शिंदे यांच्या शेतात काम करतो. तो अवघ्या सोळा वर्षाचा असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. अल्पवयीन मुलाच्या हाती ट्रॅक्टरचे स्टेअरिंग दिलेच कशाला, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. Bureau report, Mahanews nineteen, Nanded.
नंतर पाणी उपसल्यानं सोडायची खाली खाली.